श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने आपल्याला संपत्तीचा लाभ होतो, आपले दारिद्र्य जाते. या अध्यायाच्या नित्य पठणाने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपण कर्जातून मुक्त होतो. गुरुचरित्र हे फार शक्तिशाली आहे. संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याने आपल्याला सर्व काही मिळते, परंतु शक्य नसल्यास हा अध्याय दररोज एक वेळा वाचावा. कमीत कमी येत्या दत्त जयंतीपर्यंत तरी रोज एक वेळा म्हणा, म्हणजे श्री दत्तगुरूंच्या कृपेने तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. श्री गुरुदेव दत्त. जय गुरुदेव. आज आपण जाणून घेणार आहोत श्री गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे अद्भुत फायदे. हा अध्याय श्रद्धा, भक्ती आणि गुरुसेवेचं खरं तत्व शिकवतो. जो भक्त हा अध्याय रोज वाचतो त्याचं आयुष्य खरोखरच बदलतं. अठरावा अध्याय म्हणजे गुरु गुरूंच्या चरणावर श्रद्धेचं महत्त्व. या अध्यायात श्री दत्तगुरु नामधारक ब्राह्मणाला सांगतात की जो भक्त शुद्ध मनाने गुरूंचं स्मरण करतो त्याला सर्व संकटापासून मुक्ती मिळते. गुरुवरची श्रद्धा म्हणजे परमेश्वराशी जोडलेला धागा. हा अध्याय सांगतो की फक्त वाचणं नाही तर गुरूंच्या शिकवणीनुसार जगणं हेच खरं पारायण आहे. गुरु सांगतात, जो माझ्या चरणावर श्रद्धा ठेवतो त्याचं कल्याण निश्चित आहे. श्रद्धा म्हणजे भक्तीचं बीज. अहंकार सोडून नम्रतेने गुरूंकडे गेलं की कृपा आपोआपच मिळते. गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचा मराठी भावार्थ. पंचगंगेच्या तीरी म्हणजेच नृसिंहवाडी येथे नृसिंह सरस्वती बारा वर्षे राहिले. या पंचगंगा नदीची थोरवी फार मोठी आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी व सरस्वती या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात आहे. श्री गुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी येथे स्नान स्थान निवडले. त्या तीर्थयात्रेचा उपयोग पुढे भक्तजनांना उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्रीगुरु येथे प्रकट झाले. तेथे असताना श्रीगुरु भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणांकडून कोरडी भिक्षा घेत असे आणि आपली उपजीविका चालवत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याचा शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधी कधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्रीगुरु त्या विप्रांच्या घरी भिक्षेसाठी गेले.
त्याने त्यांचे आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडशोपचार पूजा करून घेवड्यांच्या शेंगाची भाजी करून भोजन दिले. श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार कर, असे म्हणून जाताना अंगणातील दाराजवळचा वेल तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्मणही सं-, संतस्त झाला. आपले दैव जसे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीचा पाप पुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला. त्याने आपला दारिद्र्यरूपी दोष नेला, तेव्हा आता तोच आपल्याला तारील. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते, ते काढण्यासाठी दाराजवळील जमीन खोदू लागला. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता तर ईश्वराचाच अवतार होता याची त्याला खात्री पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला. त्याने श्रीगुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकांना प्रकट केले तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्रीगुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद. जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरुचा आश्रय करावा, तोच पहिलं तीराला पोचेल. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा अध्याय वाचल्याने आध्यात्मिक आणि मानसिक फायदे होतात. मनाला शांती आणि स्थैर्य मिळते. भीती आणि तणाव दूर होतो. आरोग्य सुधारतं. मन प्रसन्न राहतं. गुरूंचं संरक्षण नेहमी मिळतं. चुकीची कर्म हळूहळू नष्ट होतात. आत्मविश्वास आणि भक्ती वाढते. दैवहीनांना गुरूंचा आश्रय मिळतो. आपली आर्थिक स्थिती सुधारते. हा अध्याय वाचताना स्वच्छ जागी बसावं, मन शांत ठेवावं. गुरूंचा किंवा स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवून एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. त्यानंतर श्री दत्तगुरूंचा स्मरण करून प्रत्येक श्लोकानंतर अर्थ समजून घ्यावा. शेवटी दत्तस्तोत्र म्हणावं. दररोज तुम्ही दहा मिनिटे देऊन हे स्तोत्र म्हणू शकता. अनेक भक्तांचे अनुभव आहेत, जे कोणी श्रद्धेने गुरुचरित्र अठरावा अध्याय रोज वाचतो त्यांच्या आयुष्यात शांतता आणि सुख येतं. बऱ्याच जणांना आजारातून बरे होण्याचा अनुभव आहे, तर काहींना आयुष्यात योग्य दिशा मिळाल्याचं समाधान मिळते. हे सर्व गुरूंच्या कृपेने शक्य होतं. तर भक्त हो, अठरावा अध्याय हा आपल्या आयुष्याचा प्रकाश आहे. दररोज वाचा, अनुभव घ्या आणि श्री गुरूंच्या कृपेमध्ये न्हावून निघा. हा अध्याय दत्त जयंतीपर्यंत तरी दररोज वाचा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरवे नमः. नमस्कार. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धार्मिक अध्यापनचे सदस्य व्हा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. श्री गुरुदेव दत्त.